नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
चला, व्यसन बदनाम करूया, दारू नको, दूध पिऊया. उद्या वर्षातील शेवटचा दिवस अर्थात 31 डिसेंबर. या दिवशी अनेक तरुण तरुणी मद्याचा अनुभव घेतात आणि व्यसनाच्या आहारी जातात. व्यसन मग ते कोणतेही असेल, अत्यंत घातकी असते आणि ही व्यसन समाजाला लागलेली एक कीड असून तिचा नायनाट करणे आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे असे सांगितले जात असले तरी प्रत्यक्षात कोणाकडून कोणतीही कृती केली जाताना दिसत नाही. त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र अनिस आणि परिवर्तन व्यसनमुक्ती यांच्यामार्फत चला व्यसन बदनाम करू या मोहिमेचे केलेले आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र अनिस आणि परिवर्तन संस्था यांच्यामार्फत दारू नको दूध प्या हा उपक्रम सर्वत्र राबवला जाणार आहे, अशी माहिती डॉक्टर हमीद दाभोळकर आणि प्रशांत पोद्दार यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली.